नमस्कार, मी अमोल शिर्के. akole तालुक्यातील सर्वात मोठं न्यूज नेटवर्क असलेल्या akole times news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. गेल्या दोन दिवसांपासून सोशल मीडियावर एक बातमी फिरती, अकोलेची जागा भाजपला आणि नगर जिल्ह्यातील श्रीगोंद्याची जागा राष्ट्रवादीला मिळणार अशा चर्चा सुरू आहेत. अं, श्रीगोंद्यामध्ये नागवड्यांचा पक्ष प्रवेश झाला राष्ट्रवादीत, अं, त्यांना त्या ठिकाणी राष्ट्रवादीकडून उमेदवारी देणार आहे, देण्यात येणार आहे आणि त्या बदल्यात अकोलेची जागा ही अं, भाजपच्या वैभव पिचडांना देणार अशी चर्चा लंग- रंगली. आणि त्याच अनुषंगाने आज माझ्यासोबत बोलण्यासाठी akole विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार, जे अजित पवार गटाचे आमदार आहेत, अं, ते याविषयी माझ्या अं, माझ्यासोबत बोलण्यासाठी आहेत. आमदार साहेब, अं, काय सांगाल, ह्या ज्या सोशल मीडियावर चर्चा सुरू आहेत या चर्चांकडे तुम्ही कसं बघता? खरोखर असं काही घडणार आहे का?
खरं तर सोशल मीडियावरती ज्या चर्चा सुरू आहेत याच्याकडं बिलकुल गांभीर्यानं पाहण्याची गरज नाही. आणि ज्यांनी कुणी याच्या बातम्या तयार केल्या यांची खरं तर मला कीव येते की पोटासाठी काय करावं, त्यापेक्षा सत्यता यांनी जाणून घ्यायला पाहिजे की किरण लहामटेंना ह्या मायबाप जनतेनं सत्तावन्न अठ्ठावन्न हजार च्या लीडनं निवडून दिलं. akole तालुक्यात एवढी मतं पडण्याचं भाग्य कुणालाच भेटलं नाही. आणि राहिला प्रश्न आदरणीय अजितदादा पवार साहेबांचा, एवढा मोठा निधी जवळजवळ पाचशे पस्तीस कोटीचा निधी ह्या मला डिसेंबरच्या बजेटला भेटला, त्याच्या आधीच्या बजेटला दोनशे अडीचशे, त्याच्या आधी जवळजवळ पाचशे सहाशेचा निधी, म्हणजे हा निधी मला अजित पवारांच्या माध्यमातून भेटतोय. मग एवढा मोठा निधी ज्या मतदारसंघात येत आहे, ज्या मतदारसंघात एवढी कामं चालू आहेत, तो जो सुरक्षित आहे, जो राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे, तो मतदारसंघ अजितदादा पवार साहेब कसे सोडतील हा सगळ्या जनतेनं विचार केला पाहिजे. जनतेत संभ्रम निर्माण करण्यासाठी हे सगळं केलं जात आहे. आता राहिला श्रीकुल श्रीगोंद्याच्या जागेचं तिथं काय होणार आहे त्याबद्दल मी काही बोलणार नाही, पण अकोल्यामधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ही उमेदवारी लढवणार, विजय संपादित करणार आणि त्याचा उमेदवार मी आणणार असणार हे कॉमन आहे. म्हणजे यात काही हे स्वच्छ सूर्यप्रकाशा इतकं स्पष्ट आहे. आणि अजितदादा पवार साहेबांची कालच माझी जे पुण्याचा कार्यक्रम होता आणि अशा ह्या बातम्या आल्या तर मी बोललो, तर डॉक्टर साहेब ह्या बातम्यांमध्ये काही तथ्य नाही, हे धादांत खोटं आहे आणि तुमच्या बाबतीत कधीही असं होणार नाही असं दादांनी स्पष्ट सांगितलं. तुमचा रिपोर्ट एवढा चांगला आहे, तिथं विधानसभा मतदारसंघामध्ये तुम्ही एक तर्फी सगळं चाललंय, सगळी जनता तुमच्या पाठीशी आहे, जनता एवढं प्रेम करते तुमच्यावर, तुम्ही पण तुमचा विधानसभेतला परफॉर्मन्स चांगला आहे, तुमच्या लोकांमधला परफॉर्मन्स चांगला आहे, तर तिथं बदल कसा करू आम्ही, अशी सगळं दादांनी सांगितलं आहे. त्यामुळं जे कोणी बातम्या देत आहेत त्यांनी किमान, खरं तर मी अकोले टाईम्सचा आभार मानतो की त्यांनी किमान मला विचारलं बातमी करायच्या आधी की साहेब तुमचं मत काय ह्या ज्या बातम्या ज्या वावड्या उडता याच्यावर, तर त्यामुळं मी अकोले टाईम्सचं मनापासून आभार मानतो. पण बाकीच्यांनी तशी तसदी घेतली नाही, त्यांनी बातम्या करून टाकल्या. अजित पवार साहेबांचं आणि देवेंद्र फडणवीसांचं मत आहे ते स्वतःच व्यक्त करून टाकलं. म्हणजे त्यांना जर फोन केला असता तर मला वाटतं बरं झालं असतं. तर असं कृपा करून कुणी करू नये. किरण लहामटे आता विकासाच्या बाजूनं तर पूर्ण तर पूर्ण क्षमतेनं चाळीस वर्ष जेवढा विकास नाही होऊ शकला तेवढा मी चार वर्षात काम करतोय. राहिला विकासाचा प्रश्न, राहिला किरण लहामटे जनतेत चोवीस तास जनतेत आहे, त्याचा परिवार जनतेत आहे, विधानसभेतला परफॉर्मन्स चांगला आहे, आदिवासी बांधवांच्या बाजूने चांगला आवाज उठवलाय, त्यांना न्याय दिलाय. इकडं मराठा बांधवांच्या बाजूनही काम करतोय, ओबीसी बांधवांच्या बाजूने काम करतोय, बाकी दलित मुस्लिम बांधव आहेत तिथेही मी कुठं कमी नाही. म्हणजे सर्व सामाजिक सलोखा जपून पुढे जातोय. राहिला माझ्यावरती जो आरोप होत होता की आमदार साहेबांचा स्वभाव चिडका आहे, परंतु तोही कुठं आता स्वभाव लोकांना दिसत नाही. आणि मग एवढं सगळं स्पष्ट सगळं काय करायचं, म्हणून आता काहीतरी खोट्या बातम्या करायच्या, कार्यकर्त्यांना डिस्टर्ब करू पाहायचं. तर मला वाटतं ज्याच्या त्याच्या पक्षाचा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, परंतु माझा पक्ष राष्ट्रवादी पक्ष हा माझ्या बरोबर आहे आणि दोन हजार चोवीस ची उमेदवारी माझी फायनल आहे आणि जनता मला विजयी करणार हे तितकं सत्य आहे.
आमदार साहेब, राजकारणात काहीही घडतं आपण बघितले आहे. दोन हजार एकोणीस साली महाविकास आघाडीची स्थापना झाली, त्यावेळेस एक वेगळं सरकार बनलं. त्यानंतर म्हणजे त्यावेळेसही अजितदादा पहाटेचा शपथविधी झाला आणि त्यानंतर आता पुन्हा मध्यंतरी एक राजकीय भूकंप झाला, अजितदादा पवार सत्तेत सहभागी झाले. या अशा अनेक घटना राजकारणामध्ये घडत असतात, त्यामुळं ही घटना म्हणजे काही होऊ शकतं राजकारणात. या गोष्टीकडे तुम्ही कसं बघता? म्हणजे आता जी चर्चा सुरू आहे वरच्या पातळीवर जर काही पण होतंय, मग खालच्या पातळीवर तुम्हाला काय वाटतं, अशा काही बदल होऊ शकतात का?
शंभर टक्के असा बदल होणारच नाही, शंभर टक्के असा बदल होणारच नाही. तो
राजकारण फार बदलतंय साहेब.
पण आज तुम्ही पाहताय की सामान्य जनता हा माझा केंद्रबिंदू आहे, त्यामुळे मला काही फरक नाही ना. माझा प्रवास जर पाहिला तर लांब लांबचा प्रवास आहे, मनसेपासून, कम्युनिस्टांपासून तर आता भाजप राष्ट्रवादीचा प्रवास आहे. त्यामुळे जनतेने किरण लहामटेला स्वीकारलंय.
मायबाप जनता किरण लहामटेला स्वीकारलंय, किरण लहामटेला. आणि उद्याचा जो काही मला चिंता नाही, जनता माझ्याबरोबर, जनता हाच माझा पक्ष आहे आणि जनता हेच माझं चिन्ह आहे. त्यामुळे मी जिथं उभं राहणार आहे तिथं जनता माझ्याबरोबर, मला चिंता करायचं काय कारण आहे? देवाचा आशीर्वाद आणि जनतेची साथ ही माझ्यासाठी खूप महत्वाचं आहे.
साहेब, विधानसभा निवडणुकीला अजून सात आठ महिने बाकी आहे. या सध्या जर तरच्या चर्चा आहे, परंतु सध्या मतदारसंघात अनेक विकास कामांची उद्घाटन होत आहेत. त्या अनुषंगाने तुम्ही काय सांगाल?
ऐंशी ते नव्वद टक्के रस्ते ह्या मे पर्यंत मी पूर्णत्वाला नेणार आहे. खरं तर मुळाखोऱ्यात बऱ्यापैकी रस्ते झाले, प्रवरा पट्ट्यात रस्त्यांची बरेच कामं उरकले, पण आढळा पट्टा थोडासा वंचित होता, पठार वंचित होता, तर ती कामं आता सुरू. काल परवा मी उद्घाटन केली आणि अजून उद्घाटन गतीने होणार आहे. त्यामुळं कामाचा प्रचंड वेग आहे. कार्यकर्ते एवढे चांगले मला भेटलेत, निर्व्यसनी कार्यकर्ते, जीवाभावाचे कार्यकर्ते आहे, त्या परिस्थितीत लढणारे कार्यकर्ते. मी तर म्हणतो मी खूप नशिबान आहे की असं सगळे कार्यकर्ते भेटणं हे नशिबानं होतं. आणि मग ह्या कार्यकर्त्यांच्या जोरावर तुम्ही पाहत असाल का, कामच कामं, कामच कामं, प्रत्येक वाडीत, प्रत्येक वस्तीत, प्रत्येक गावात काम देण्याचा माझा प्रयत्न आहे. आणि मी स्वतः सांगतो, जिथं काम नाही गेलं त्यांनी यावं, माझ्याकडून काम घेऊन जावं. हे मी करू शकलो, फक्त सत्तेत असल्यामुळं करू शकलो, अजितदादांची साथ असल्यामुळं करू शकलो, कारण शेवटी निधी आहे तर काम आहे. त्यामुळं मला खात्री आहे की कामाला माझा कुणी हात धरणार नाही. आता एकशे बावीस रस्त्यांचे वर्क ऑर्डर होत आहे ठेकेदारांनी, ती कामं पंधरा तारखेपासून परत सुरू होणार आहेत. म्हणजे सगळीकडं कामं कामं कामं. उलट पक्षी जिथं कामं नाही आहेत त्या लोकांनी माझ्याशी संपर्क साधावा, कामं घेऊन जावी. मला जेवढं शक्य शाळा, पाणी, आरोग्य, रस्ते, लाईट ह्या सगळ्या गोष्टींवरती काम करतोय. तुम्ही थोडंसं दोन वर्ष मागं जा किंवा तीन वर्ष मागं जा, त्याच्या आधी लाईटची अवस्था काय होती, शेतकऱ्यांना किती आताही अडचणी आहेत, नाही तसं नाही, पण त्या कमी कमी होत चालल्या. ह्या अडचणी कशा झिरो करता येतील किंवा कमी करता येतील हा माझा प्रयत्न राहील. आणि मला वाटतं जातीचे दाखले वाटप असेल, बाकीच्या योजना असेल, पीएम किसानच्या योजना असतील, आमदार आपल्या दारीच्या माध्यमातून कामं चालतायत, काही आरोग्याच्या दृष्टीनं मुख्यमंत्री सहाय्यता निधी दिला जातोय, पेशंटसाठी मदत केली जाते आहे. मला वाटतं एवढं सगळं काम आणि हे आदर्शवत काम आहे. बरोबर, जे काही मी लोकांना सांगतोय, निर्व्यसनी राहा, व्यसन करू नका. काल आमच्या राष्ट्रवादी पक्षानं जेव्हा शपथ दिली तर सगळ्या तरुणांना आयुष्यभर निर्व्यसनी राहा अशी शपथ दिली. मला खूप आवडलं, मला खूप भावलं की जे आम्ही मनात धरलं होतं ते आमचा पक्ष राबवू पाहतोय. तर ही गोष्ट माझ्यासाठी खूप मोठी आहे. आणि म्हणून विकास करत असताना हाताला रोजगार भेटला पाहिजे, त्याच्यासाठी एम I D सीची निर्मिती काही दिवसामध्ये त्याची कदाचित आता शेवटच्या टप्प्यात आहे, तो पण प्रश्न मार्गी लागणार आहे. उपजिल्हा रुग्णालय मार्गी लागलंच आहे, आता बांधकाम आणि बाकी प्रोसेस सुरू होईल. म्हणजे आरोग्याचा प्रश्न, रोजगाराचा प्रश्न, वरती पर्यटन फुलवण्यासाठी रस्त्यांची कामं जवळजवळ सत्याऐंशी कोटी त्या परिसरामध्ये मी दिलंय रिंग रोडला, आणि आपण आता हरिश्चंद्रगडचा रोडही भविष्याच्या काळात कॉन्क्रीटचा करतोय. म्हणजे असं सगळं होतंय. मला वाटतं ही माझ्यासाठी खूप मोठी बाब आहे. आणि जनता थेट मला म्हणते की साहेब तुम्ही हे दोन चार वर्षात करू शकले, मागच्यानी चाळीस वर्षात का केलं नाही? म्हणजे त्याची उत्तर मला द्यायची गरज पडत नाही, जनताच्या प्रश्नांची उत्तरं शोधते.
साहेब, पुन्हा चर्चेच्या मुख्य मुद्द्यावर मी येतो. तुम्ही म्हणताय मी जनतेसोबत आहे, मायबाप जनता बोलवेल तिथं मी कार्यक्रमाला असतो. मायबाप जनता हेच माझ्यासाठी म्हणजे जे ठरवतील मी त्यांच्यासाठी आज समाजात वावरतोय. परंतु जर भविष्यात ही जी सोशल मीडिया चर्चा सुरू आहे, श्रीगोंदा राष्ट्रवादीला, अकोले भाजपला, जर झालेच असं काही तर तुमची भूमिका काय असेल?
पहिली गोष्ट ही जर तर ही होणेच नाही, आणि माझा जनतेवरती आणि परमेश्वरावरती विश्वास आहे. जर कधी माझ्यासाठी एक दरवाजा उघडा बंद झाला तर परमेश्वर माझ्यासाठी दहा दरवाजे उघडे करीन, त्यामुळे त्याचा काही विचार करायचं कारण.
हे होते अकोले विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर किरण लहामटे. ज्या काही सोशल मीडियावर दोन दिवसापासून चर्चा घडत होत्या, श्रीगोंद्याचा मतदारसंघ राष्ट्रवादीला, अकोल्याचा मतदारसंघ भाजपला, त्या अनुषंगाने आमदार लहामटे साहेबांनी त्यांची महत्वपूर्ण प्रतिक्रिया अकोले टाइम्सला दिली आहे. अकोले मतदारसंघात कोणताही बदल होणार नाही, महायुतीचा उमेदवार मीच असेल असं छातीठोकपणे आमदार किरण लहामटे यांनी अकोले टाइम्सला सांगितलंय.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे, महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, अकोले, तालुका अकोले. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, अकोले. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.